नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नसलेल्या डिव्हायडरची रंगरंगोटी केल्याचे केडीएमसीने काढले बिल. मनसेने केले प्रतिकारात्मक आंदोलन, भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी. कल्याण स्टेशन परिसरातील डिव्हायडर नसताना त्याची रंगरंगोटी करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्टदाराला बिल दिले आहे.
त्याचबरोबर अन्य दोन रस्त्यावर डिव्हायडरची देखभाल दुरुस्ती बिल्डरला दिली होती, त्या ठिकाणचे बिलही काढण्यात आले आहे. जवळपास 36 लाखांचे बिल काढण्यात आले आहे. या भ्रष्टाचाराच्या विरोधात मनसेने आज गुरुदेव हॉटेल चौकानजीक रस्त्यावर नसलेल्या डिव्हायडरची प्रतिकात्मक रंगरंगोटी करण्याचे आंदोलन केले. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
हा जो रोड आहे संतोषी माता रोड ते पौर्णिमा टॉकीज, इकडे यांनी बिल काढलेले आहेत. तसेच गुरुदेव हॉटेल ते स्टेशन रोड, या स्टेशन रोडमध्ये कुठेही डिवायडर नाही. आणि जे संतोषी माता रोड ते पौर्णिमा टॉकीज जे दिलेले आहेत ते बिल्डर लॉबीला 2021ला दिलेलं आहे की 5 वर्षाकरता देखरेखीसाठी. आणि ह्याच्यामध्ये संतोषी माता रोड हा देखील त्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विकासकांना देताना ह्याच्यामध्ये नियममध्ये की वर्षातून 2 वेळा कलर करायचा, एकदा कलर करायचा आणि 2 वेळा धुवाचे. आणि ह्याच्यामध्ये महानगरपालिका कुठलाही मोबदला विकासकांना देणार नाही. जर विकासकांचे कामं महानगरपालिकेचे ठेकेदारांना अधिकार करणार असेल तर मग हे 5 वर्षाकरता दिलं का?
आणि ते किती बिल काढले याचं?
ह्याचं टोटल 36 लाखापर्यंत बिल निघालं आहे. तिन्ही गोष्टींचं 36 लाखापर्यंत बिल निघालं.
आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे की महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट आहेत की गुरुदेव हॉटेलचं स्टेशनचा हा जो डिवायडर आहे ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही, पण ह्या डिवायडरचा रंगरंगोटी करून 16 लाखाचं बिल काढलेलं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे MCHI यांना 5 वर्षासाठी ह्या रस्त्यांच्या डिवायडरची देखभालीसाठी दिलेली आहे. त्यांनी वर्षातनं दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची, पण असं काही दिसत नाही. तरीसुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्याचे सुद्धा त्यातसुद्धा लाखो रुपये केलेले, म्हणजे जवळजवळ 35 ते 40 लाखाचा निधी भ्रष्टाचार केलेला आहे. मी आयुक्त साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सदर अधिकारी वर्गावर कारवाई झाली नाही आणि ठेकेदाराला जर काळ्या यादीत टाकलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
सर, शिवाई चौक ते दुर्गाडी चौकपर्यंत ग्रिल लावला जात आहे डिवायडरवर. मेट्रोचं काम चालू आहे, आता सुरू होणार आहे, तरी पण ग्रिल लावला जात आहे.
कसं आहे की यांना मलई कुठल्या बाजून मिळते, ह्याच्याकडे फक्त स्मार्ट सिटी आहे, हे स्वतः अधिकारी स्मार्ट म्हणजे यांची घरं स्मार्ट होण्यासाठी आणि यांच्या घरच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हे काम चालू आहे.
जे काम झाले नाही डिवायडर आणि रंगरंगोटीचे काम, त्यासाठी लाखोंचा बिल काढण्यात आले, काय आपण?
कालच माझ्याकडे उल्हास भोईर साहेबांचं आंदोलनासाठी पत्र आलं होतं. त्या अनुषंगाने मी कार्यकारी अभियंत्यांना खुलासा मागवलेला आहे. त्यांची तक्रार आहे की गुरुदेव हॉटेलच्या इथे डिव्हायडरचं काम करून रंगरंगोटी करून बिल काढलं आहे असं. कार्यकारी अभियंता आता त्यांचा रिपोर्ट देतील. ॲक्च्युअल MBमध्ये काय रेकॉर्डिंग झालेलं आहे, कामाचा स्कोप काय होता, नेम ऑफ वर्क कदाचित वेगळं असू शकतं, पण काम करताना काय आयटम्स घेतलेले आहेत आणि बिल कसं दिलेलं आहे त्याचा एकदा रिटर्न खुलासा प्राप्त झाला की पुढील कारवाई करण्यात येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.